खूप चांगलं होतंय की आरवलीच्या पर्वतरांगा तोडल्या जात आहेत. जगातली सगळ्यात जुनी पर्वतरांग असल्याचा घमंड होता ना याला. एवढ्या वर्षात या पर्वतरांगांनी आपल्यासाठी केलंय तरी काय? काहीच नाही. फक्त वाळवंटातली रेती उडून दिल्ली आणि अन्य राज्यांमध्ये येऊ दिली नाही. चांगलंय की एकदाच्या नष्ट करून टाका या सगळ्या पर्वतरांगा, म्हणजे घराघरात माती आणि प्रत्येकाच्या फुफ्फुसांमध्ये धूळ असेल. आणि हे हिरवगार घनदाट जंगल दिसतंय त्याचा काय फायदा? हे फक्त दिल्लीला ऑक्सिजन पोहोचवतंय आणि दिल्लीचं तापमान 2-3 डिग्री कमी करतंय. तसं पण आपण ऑक्सिजनवर कुठं जिवंत राहतो? आपण तर प्रदूषणावर जगणारी माणसं आहोत. आणि तुम्ही म्हणताय की याच्यामुळे ग्राउंड वॉटर पण संपून जाईल. अरे चांगलंय की, जेव्हा पाणी संपेल तेव्हाच तर आपल्याला महागडं बाटली बंद पाणी पिण्याची सवय लागेल. आता राहिला प्रश्न त्या जंगलात फिरणाऱ्या प्राण्यांचा. अरे त्या प्राण्यांना सुद्धा किती दिवस त्या जंगलातच